कॉमेडियन कपिल शर्मा विरोधात मनसे आक्रमक झालेली आहे. द कपिल शर्मा शो मध्ये मुंबईचा बॉम्बे उल्लेख करण्यात आलाय. मुंबईचा बॉम्बे उल्लेख केला गेल्यानं Ameya Khopkar यांनी हा इशारा दिल्याचं दिसतंय. मान राखून मुंबईचा उल्लेख करावा असं देखील अमेय खोपकरांनी म्हटलंय. तर मुंबईचा बॉम्बे उल्लेख करण्यात आल्यानं मनसे आक्रमक झालेली आहे. द कपिल शर्मा शो मध्ये मुंबईचा बॉम्बे उल्लेख करण्यात आलेला होता आणि यावरूनच मनसेनं आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्यासोबत आहेत. मनश्री, कपिल शर्मा विरोधात आता मनसे आक्रमक झालेली आहे. मुंबईचा बॉम्बे असा उल्लेख करण्यात आला आणि त्याच्या विरोधातच आता मनसेनं आक्रमक पवित्रा घेतलाय.
द कपिल शर्मा शो या शोचा एक व्हिडिओ एक्स वरती पोस्ट केलेला आहे मनसेचे नेते Ameya Khopkar यांनी. चित्रपट संघटना जी आहे मनसेचे त्याचे ते अध्यक्ष देखील आहेत. बॉम्बेचं मुंबई असं अधिकृत नामकरण होऊन 30 वर्ष झालेली आहेत, मात्र अजूनही काही बॉलिवूड सेलिब्रिटी असतील, यामध्ये विशेषतः कपिल शर्मा शो याचं नाव घेत काही सेलिब्रिटी गेस्ट असतील, अँकर असतील, दिल्ली स्थित असणारे राज्यसभा खासदार असतील, ते अजूनही मुंबईचा उल्लेख बॉम्बे अशा नावाने करतात. मात्र असा उल्लेख
मनश्री, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत स्वतः Ameya Khopkar जोडले गेलेत. अमेयजी, कपिल शर्मा शो विरोधात तुम्ही आक्षेप घेतलेला आहे. मुंबईचा बॉम्बे असा उल्लेख त्या शोमध्ये करण्यात आलेला आहे. काय तुमची मागणी आहे?
नाही, सतत आपण बघतोय त्या कपिल शर्मा शो मध्ये असो किंवा त्या OTT प्लॅटफॉर्मवर असो किंवा अनेक हिंदी चित्रपटांमध्ये असो, आपल्याला सतत मुंबईचा उल्लेख जाणून बुजून बॉम्बे केलेला आपल्याला जाणवतो. आणि बाकीच्या वेळेला बरोबर हे लोक बंगळुरू, चेन्नई, कोलकाता हे असं बोलतात. तर हे चालू देणार नाही. आम्ही आता त्यांना विनंती केली, पत्र दिलेलं आहे, म्हणजे त्यांना त्यांच्या हाती पत्र पोहोचेल आज किंवा उद्यापर्यंत. त्यांना आता ट्विट करून इशारा तर दिलेला आहे आणि जर का त्यांनी हे बदललं नाही तर मग त्यांनी आंदोलनाला सामोरं जावं. म्हणजे शरम वाटली पाहिजे या लोकांना. इथे एक तर बाहेर नेऊन काम करतायत, आमच्या मुंबई शहरामध्ये काम करतायत आणि आमच्या शहराचं नाव चुकीच्या पद्धतीने घेत आहे. उद्या कपिलला आम्ही टपिल बोललो तर चालेल का?
हो, नक्कीच अमेयजी. तर तुम्ही आता आक्रमक भूमिका अशी घेतलेली आहे. जर या शो न जर हे नाव बदललं नाही आणि जर मुंबईचा मान राखून उल्लेख केला नाही तर आंदोलनाचा इशारा देखील तुम्ही दिलेला आहे.
नाही, नक्कीच आंदोलन करणार. कपिलच्या शोच्या ठिकाणी जाऊन आंदोलन करणार आणि कपिलचं काही इतर जे काही शूटिंग वगैरे असेल ते बंद पाडून ना नक्कीच. म्हणजे हा मुद्दा त्यांनी लक्षात घ्यावा की आम्हाला काही हाऊस नाही हो आंदोलन करायची.
नक्कीच अमेयजी.
उगाच कपिल शर्माचे आणि काय आमचा विरोध नाहीये, पण हे या गोष्टी करण्याची गरज नाहीये.
हो.
15, 17, 20 वर्ष झाली त्या कपिल शर्माला मुंबईत राहतोय, त्याला शहराचं नाव नीट घेता येत नाही आणि ह्या लोकांना लाजा नाही वाटत. ह्या बॉलिवूडमधल्या लोकांना देखील लाजा नाही वाटत. चित्रपटामध्ये सर्रास बॉम्बे उल्लेख करतात. आणि मला विचारायचं त्या सेन्सॉर बोर्डाला, तुम्ही इतर वेळेला मराठी चित्रपटांना तुम्ही टार्गेट करता, म्हणजे मागच्या वेळेला एक छोटासा इन्सिडेंट झाला होता, त्यांनी मुंबई म्हणजे सेन्सॉर बोर्डाने प्रश्न विचारला होता निर्मात्याला, Who is Namdev Dhasal?
हां.
Censor बोर्डातल्या लोकांना म्हणजे बसलेल्या लोकांना नामदेव ढसाळ साहेब माहिती नाहीत, असे लोक तिकडे बसलेत. आणि हे बॉम्बेचा उल्लेख जेव्हा होतो त्यावेळेला हे आक्षेप घेत नाहीत.
हो, नक्कीच अमेयजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेस.
आणि मला असं वाटतं की याचा विरोध सर्व स्तरातून व्हायला पाहिजे, सगळ्या लोकांनी याचा विरोध करायला पाहिजे.
हो हो, नक्कीच अमेयजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. तर मनसेनं ही आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि जर या शोनं हे नाव बदललं नाही आणि जर मुंबईचा मान राखून उल्लेख केला नाही तर येत्या काळामध्ये आंदोलनाला सामोरं जावं लागेल असा इशारा Ameya Khopkar यांनी दिलेला आहे.
Zee 24 Taas.